करायला आला असेल तर आधी जरा तुम्ही पेशंटची वाट सांगते.
पेशंट बघा आधी, पेशंट बघा जरा, पेशंट बघा.
मुलं आधी
पाठव पाठव मागे.
सकाळपासून पोट पण दुखायला लागलं आणि तुमची छाती थंडी.
जिंदाल कंपनीच्या बाबतीमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला आणि जिंदालच्या कंपनीमधनं जो वायू बाहेर आला, वायू गळती झाली, त्याच्यामधनं एकोणसत्तर मुलं आणि मुली आज सिव्हिल हॉस्पिटल आणि परकार हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली आहेत. त्यांची प्रकृती बघण्यासाठी आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मी जिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल लहान मुलांचा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये बावीस पेशंट ॲडमिट आहेत. नवीन वॉर्डमध्ये तेवीस पेशंट ॲडमिट आहेत. महिला शस्त्रक्रिया विभागामध्ये चौदा मुलं ॲडमिट आहेत. अतिदक्षता विभागामध्ये एक मुलगी ॲडमिट आहे आणि परकार हॉस्पिटलमध्ये आठ मुलं ॲडमिट आहेत. अशी एकूण एकोणसत्तर मुलं म्हणजे अडसष्ट मुलं आणि एक महिला अशी ॲडमिट आहेत. त्या चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे. परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळे झाला आणि कोणामुळे झाला त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे, त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल, याची पूर्ण चौकशी केली जाईल. ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन आपण आज आपण केलं आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण, त्याच्यानंतर पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोक आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील. येत्या आठ दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेल्या आहेत. जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे. कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं. इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मी तपासून बघितलं, त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे, प्रशासन देखील सहमत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं, आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले, तपासाव्यात. कारण शंभर बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती, ते ते पूर्ण करू शकलेले नाही. त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट, त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील ॲडिशनल कलेक्टरनी तयार करावा या सूचना मी आज दिल्यात. काही ठिकाणी एक्स्ट्रा एक्सके एक्सकेवेशनच्या देखील केसेस दाखल होत्या.
ज्यादा उत्खनन केलेल्याच्या केसेस दाखल होत्या त्या देखील पडताळून बघाव्या, ह्या देखील ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या देखील आम्ही तपासून बघणार आहोत. त्या रोडवर जे काही अपघात झाले त्या अपघातामध्ये देखील जिंदाल कंपनीनं काही सहकार्य केलं नाही असं ग्रामस्थांचं जे म्हणणं होतं ते देखील तपासायला सांगितलेलं आहे. आणि कमिटी आठ दिवसामध्ये त्यांच्या निर्णयाप्रत येईल. आज तर एफ आय आर दाखल करूच, परंतु या समितीच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी पुढे येतील त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल. व्यवहार असतो याच्या संदर्भामध्ये मी अनेक वेळा त्या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत, परंतु आज माझं परखड आणि स्पष्ट मत देखील मी सरपंचांशी चर्चा केली. अशा पद्धतीचा प्रसंग घडल्यानंतर कंपनी पाच पन्नास लाखाचं एखादं काम गावामध्ये केल्यासारखं दाखवतं, तिथल्या ग्रामस्थांना विश्वासामध्ये घेते आणि आपल्याला जे काही करायचं ते पुन्हा करायला सुरुवात करते. त्याच्यामुळे तिथल्या ग्रामस्थांनी, तिथल्या लोकप्रतिनिधींनी देखील नक्की कंपनीनं आपल्याला काय दिलेलं आहे, भविष्यामध्ये कंपनी आपल्याला काय देणार आहे आणि सेफ्टीच्या दृष्टीनं कंपनीची उपाययोजना काय असणार आहे या संदर्भातच मी कमिटीचं गठन केलेलं आहे. आणि म्हणून ग्रामस्थांना देखील विनंती केलेली आहे, शॉर्ट टर्म कुठच्या तरी गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तिथे सुसज्ज हॉस्पिटल झालं पाहिजे, त्याला सिव्हिल हॉस्पिटलला ते पर्याय असलं पाहिजे, अशा पद्धतीची ग्रामस्थांची मागणी जी आहे ती सगळ्यांनीच मान्य केलेली आहे आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये आम्ही कार्यवाही करणार आहोत. तो शंभर टक्के थांबवायला सांगितलं.
सर, पण एवढा मोठा इन्सिडन्स घडला, पण म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी म्हणून कंपनीने पुढाकार घेऊन त्या विद्यार्थ्यांना किंवा मुलांना त्यांचे प्रायमरी स्टेजला बाबा इकडे सिव्हिलला किंवा ह्याला, पण कोणतीही जबाबदारी कंपनीने
जिंदाल कंपनी
सर,
घेतलेली नाही.
त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट.
ॲम्ब्युलन्स नव्हती का? ॲम्ब्युलन्स नव्हती?
हाच हाच रोष कंपनीच्या बाबतीतला आहे ग्रामस्थांचा आणि त्याच्याशी मी सहमत आहे. अनेक वेळा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कंपनीच्या लोकांशी चर्चा करून ह्या सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये मी सूचना केलेल्या होत्या, पण त्याचं कारण देखील मी आपल्याला सांगितलं की ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये एक पंधरा वीस लाखाचं काम करून दिल्यानंतर आपण फार मोठे ताजमहल गावामध्ये बांधले अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये कंपनी वावरते आणि त्याच्यामध्ये आमचे निष्पाप ग्रामस्थ खुश असतात, त्याचा फायदा कंपनीनं घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये असा फायदा कंपनीनं घेऊ नये यासाठीच ॲडिशनल कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन करण्यात आलं.